येत्या 4 जूनला लोकसभेची निवडणुकीची मतमोजणी होणार आहे. आपल्यासोबत हिंगोलीचे पोलीस अधीक्षक जी श्रीधर साहेब आहेत. साहेब, आपला कसा बंदोबस्त राहील त्या ठिकाणी?
4 तारीखला काउंटिंगचे दिवस दोन प्रकारचा आमचा बंदोबस्त असणार. एक प्रॉपर तुमची तो काउंटिंग एरिया आहे तिथं बंदोबस्त असणार आणि त्याच्या व्यतिरिक्त संपूर्ण जिल्ह्यामध्ये काही सेन्सिटिव्ह ठिकाण, काही तालुका ठिकाण तिथं असणार. तर प्रॉपर काउंटिंग एरियामध्ये मी SP, additional SP, आमचे 2 DYSP, 10 PI, 25 API PSI, 250 police कर्मचारी महिला आणि पुरुष आणि एक RCPचं प्लाटून, हे सर्व बंदोबस्त तिथं असणार. त्या व्यतिरिक्त बाकी इतर काही अधिकारी कर्मचारी आहे आणि काही होमगार्ड पण आम्हाला भेटलं, 500 होमगार्ड आणि 100 महिला होमगार्ड, तो पण संपूर्ण जिल्ह्यामध्ये काही सेन्सिटिव्ह ठिकाणी आणि तालुका प्लेसेस इथं बंदोबस्त असणार.
सर, त्या दिवशी दारूबंदी वगैरे काय असेल?
तो ड्राय डेच्या डिक्लेरेशनसाठी आम्ही प्रस्ताव पाठवणार कलेक्टर ऑफिसला. कलेक्टर साहेबांचा आदेशानंतर तो पण डिक्लेअर होईल.
सर, त्या ठिकाणी निकाल लागले का अचानक रॅली काढतात, त्या रॅलीमध्ये कुठली परवानगी नसते, नंतर आपली तारांबळ होती, आपण काय?
सो रॅलीबद्दल क्लिअर कट इन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे कोणाच्या काही विजय मिरवणूकचं परमिशन आम्ही देणार नाही. तो ऑलरेडी आम्ही सर्व तो पॉलिटिकल पार्टीजचा पदाधिकारी आहे त्यांना आम्ही सांगितलं इंडिव्हिज्युअली आणि काही ठाणेदारमार्फत पण आम्ही सांगितलं. सो कुठल्या प्रकारचं काही मिरवणूक कोणी काढणार नाही, काही काढलं तर मग विदाऊट परमिशन कोणी काढलं मग त्याच्या विरुद्ध आम्ही कारवाई करणार.
निवडणूक दरम्यान जर कोणी रॅली अचानक रॅली काढली तर त्यांच्यावर आम्ही नक्कीच कारवाई करू. मी Sudhakar Wadhave, महाराष्ट्र 24 न्यूज.